श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्वांनीच ऐकलं सुद्धा असेल आणि बघितलं सुद्धा असेल की जे श्रीमंत लोक असतात त्यांच्याकडेच पैसा का जातो. आपण सर्व म्हणत असतात की पैशांकडेच पैसा जात असतो, तर त्यामागचं काय कारण असते? तर बघा, श्रीमंत लोक असे काही उपाय, त्याचबरोबर काही सेवा, त्याचबरोबर काही पूजापाठ करत असतात जेणेकरून त्यांच्याकडे पैसा जात असतो. आपण सुद्धा काही असं केलं तर आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी माता वास करेल. लक्ष्मी माता फक्त पैशांच्या स्वरूपात नाही तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आयु आरोग्य यामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये वास करेल. त्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा जर केल्या किंवा मग काही अशा सेवा आहेत त्यामधून एक जरी आपण सेवा केली तर त्या सेवांमुळे आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माताचा वास्तव्य राहील. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. त्यामध्ये आता तुम्ही बघू शकतात की लक्ष्मी माताचे आपण अनेक सेवा सांगत असतो. त्यामध्ये कवडींची सेवा असो, श्रीयंत्रावरची सेवा असो किंवा मग श्री सुक्ताचे पठण असो, लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचं जप असो, अशा अनेक प्रकारच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा सांगितल्या जातात. आता यामधनं तुम्ही एक जरी सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करेल. तर अशाच काही सेवा ज्या आहेत ते श्रीमंत लोक आपल्या घरामध्ये वेळोवेळी करत असतात. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या तिथी असेल, दिवाळी असेल, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा अशा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष सेवा आणि तोडगे तसेच उपाय सुद्धा करत असतात. याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रीमंत लोक आपल्या संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी अनेक विशेष उपाय आणि तोडगे करत असतात. मात्र त्याचबरोबर गरीब लोक काय करत असतात की आपल्या नशिबाला दोष देत असतात, देवी देवतांना दोष देत असतात. मात्र या उलट श्रीमंत लोक मात्र कितीही चढ उतार आला, कितीही अपशय आले तरी सुद्धा देवावरची त्यांची निष्ठा कमी होत नाही. त्यामुळेच तुम्ही पाहिले असेल की त्यांची जी दुकानं असतात त्यामध्ये प्रतिष्ठानं असतात किंवा ऑफिसमध्ये असतात, त्यामध्ये दररोज देवी देवतांना धूप दीप दाखवलं जातं, त्यांना आवडत्या फुलांचा हार सुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही सुद्धा विचार करू शकतात की जर दररोज एखाद्या देवी देवतेंची अशा प्रकारे मनोभावे पूजा होत असेल, त्यातल्या त्यात त्यांच्याकडे माता लक्ष्मीची पूजा हे अवश्य दररोज होत असते. ज्या विशिष्ट तिथी असतात, पौर्णिमा असली, अमावस्या असेल, अशा विशेष दिनी त्यांच्याकडे काही ना काही विशेष पूजा असते. देवी देवतांची पूजांमध्ये त्यांच्या घरामध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल, ते दे-, वेळोवेळी केली जाते. जर तुम्हाला सुद्धा गरिबीच्या या दुष्ट चक्रातून बाहेर पडायचं असेल, या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंतांचा अनुकरण करू शकतात. अनेक जण त्यांच्यासाठी अनेक तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसे होता येतं किंवा केलेले उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मात्र या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. त्यातल्या पहिली गोष्ट आहे ते तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, पंच ज्ञानेंद्रिय असतात, ज्यांना जे जाणवतात त्या गोष्टींचा आपण तर्क लावू शकतो. मात्र काही गोष्टी त्यांच्या पलीकडे असतात, त्यामध्ये तुम्ही तर्क सुद्धा लावू शकत नाही. काही गोष्टी अशा असतात ते तुम्हाला सांगता येत नाही. बघा, आपण काही उपाय केले किंवा सेवा केली तर तेव्हाच्या तेव्हाच आपल्याकडे पैसा येईल असं नाही. बघा, आपण लक्ष्मी माताची जर सतत आपल्या घरामध्ये सेवा उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहणार नाही. तर बघा, अशा काही तिथी असतात ज्या तिथीला आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायला हवी. जसं की पौर्णिमा. पौर्णिमा जी तिथी असते त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या प्रिय रूपात असते. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपांमध्ये असतो, तो गोलाकार असतो. अशा वेळी तुम्ही पाहिलं असेल की समुद्राला भरती येते. ज्या लोकांना मानसिक त्रास असेल असे लोक सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी त्यांची स्थिती अजून खराब होत असते. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेची पूजा करत आहात, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न आहे, तुमची ती अधिक प्रभावी ठरते. तुम्ही साधना करता किंवा मंत्र जप करता आहे तर पौर्णिमेच्या दिवशी यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत असते. जर तुम्ही पूजा करताना पूजेचे फळ अनेक पटीने वाढवत असते, म्हणून तुम्ही ज्या कामावर ते शंभर टक्के तुम्हाला फोकस या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, त्या कामातून मिळणाऱ्या फळ अनेक पटीने तुम्हाला वाढलेलं दिसेल, सगळं तुम्हाला जाणवेल. कारण पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट तिथी असतात जे उत्पन्न होतात, त्या तिथी असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टींचा प्रभाव जो आहे तो वाढत असतो. जर तुमच्या मनात नकारात्मक विचार असतील तर ते सुद्धा नकारात्मक विचार कित्येक पटीने वाढत असतील. तुम्ही जर रागावला असेल तर राग कित्येक पटीने वाढेल. जर तुम्ही प्रेम करू लागला तर प्रेम कितीतरी पटीने वाढेल. द्वेष करत असाल तर द्वेष सुद्धा वाढेल. थोडक्यात जे काही कराल त्यात अनेक पटीने वाढ होत असते पौर्णिमेच्या दिवशी. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा उपासना करायची आहे, देवी देवतांची साधना आराधना करायची आहे, मंत्र जप करायचे आहे. त्यामध्ये तुमची कुलदेवी असो, कुलदैवत असो, तिची सुद्धा तुम्हाला साधना करायची आहे, मंत्र जाप करायचे आहे, पूजा पाठ करायचे आहे. कारण पैसा म्हणजे सर्वच नव्हे तर त्यामुळे अधिक लोक लक्ष्मीची पूजा करत असतात. पैसा येतो, लक्ष्मी येते. घरात लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी या लक्ष्मीचा उपभोग करून घेऊन त्यातून सुख प्राप्त करण्याचे काम आहे. तुम्हाला पण सुख प्राप्त करून देणारी देवता आहे ती असते म्हणजे तुमची कुलदेवी, कुलदेवता. त्यामुळे तिचे स्मरण करा, तिच्या मंत्रांचा जप आणि पूजा पौर्णिमेला आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी. त्यामध्येच लक्ष्मीचे पूजन सुद्धा आपल्याला करायचे आहे. जर तुमची एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची श्रद्धा आहे, तुमचे कोणी गुरु आहे तर त्यांचीही पूजा, त्यांचं नामस्मरण या दिवशी करायला विसरू नका. श्रीमंत लोक यातील काही गोष्टींचं पालन अगदी आवश्यक रीतीने करतात, म्हणून ते सुखी होतात, सुखांचा उपभोग सुद्धा घेतात.
त्यांच्याकडे पैसा सुद्धा येतो आणि टिकून सुद्धा राहतो. याशिवाय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळेच या तिथीला जे काही कराल ते अनेक पटीने यामध्ये वाढ होत असते. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा, घराची परिसराची साफसफाई करा. पौर्णिमेच्या सकाळी आपल्या दारात सडा रांगोळी टाकायला मात्र विसरू नका. आपला मुख्य दरवाजा जो आहे तो सुशोभित ठेवा. ओम स्वस्तिक यासारखी शुभ मंगल चिन्ह त्यामध्ये आपल्याला काढायचे आहे. हे अत्यंत फायदेशीर असते. आपल्या दाराला तोरण बांधून त्यामध्ये कोणतेही अशोकाची पानं, आंब्याची पानं असतील त्याचं तोरण तुम्हाला बांधायचं आहे, हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तसेच या पौर्णिमेच्या संध्याकाळी आपल्या देवघरात आपल्या मुख्य दरवाजांकडे तुळशी समोर दिवा लावायला मात्र विसरू नका, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पौर्णिमेला आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्या जर आपण केल्या तर त्यातून आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही सकारात्मक ऊर्जा पौर्णिमेला या तिथीला केल्यामुळे तिच्या अनेक पटीने वाढ होते. तुम्ही जे काही कराल त्यातनं तुमचं मन रमत किंवा कामांमध्ये शंभर पर्सेंट तुम्हाला यश प्राप्त होऊ लागेल. हे सर्व काही गोष्टी तुम्ही करून बघा, या गोष्टींवरती तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर बघा, उद्या आहे पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा आहे. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते, तर प्रत्येक महिन्याला आपल्याला हे काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड टिकून राहील. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं, लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक काही उपाय सेवा सांगितले जातं. त्यामध्येच आपण आपल्या घरामध्ये सात पिवळ्या कवड्यांवर ते श्री सुक्ताचं पठण करून ते सुद्धा आपण ठेवल्या तरी सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास्तव्य करेल. त्याचबरोबर श्रीयंत्र ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. श्रीयंत्रावर ते तुम्ही कुंकुमार्चन करा, श्री सुक्ताचं पठण करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये संध्याकाळी श्री सुक्ताचं पठण एक वेळा तरी झालंच पाहिजे. त्याचबरोबर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण करणं, प्रदोष काळावर ते सत्यनारायण करणं, लक्ष्मी मातेची सेवा उपासना, तसेच भगवान विष्णूंची सेवा उपासना करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण लक्ष्मी मातेला विष्णू भगवानाची सेवा केलेली अत्यंत आवडते. त्यामुळे आपल्याला अशा विशिष्ट दिवसांवर ते अशा विशिष्ट तिथीवर ते जर आपण काही सेवा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, पैशांची वाढ होत राहील. तर ह्या काही सेवा आहे त्या आपल्याला वेळोवेळी करायच्या आहे. पौर्णिमेला तर आपल्या घरामध्ये करायच्याच आहे. त्याचबरोबर दिवाळी असो, दसरा असो, अशा विशिष्ट तिथीवर ते सुद्धा आपल्या घरामध्ये हे असं एक सेवा करत चला तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमी राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.